टिंकू कोंबडी आणि जादूचं अंड. एका छोट्याशा शेतात टिंकू नावाची कोंबडी राहत होती. टिंकू रोज एक एक अंड देत असे आणि खूप खुश असायची. पण तिला नेहमी वाटायचं, “अरे बापरे, माझं अंड नेहमीच साधं असतं. काश माझं एखादं जादूचं अंड असतं!” एके सकाळी ती शेतात दाणे टिपत असताना तिला झाडाखाली एक चमचमणारं अंड दिसलं. ती ओरडली, “वाहा, हेच तर जादूचं अंड असणार!” ती ते आपल्या घरट्यात घेऊन गेली. पण बघते तर काय, अंड हलायला लागलं आणि टप असा आवाज होताच त्यातून बाहेर आलं एक छोटंसं बोलणारं पिल्लू. पिल्लू म्हणालं, “नमस्कार टिंकू आई, मी जादूचं पिल्लू आहे. माझ्याकडे एक दिवसासाठी जादू आहे!” टिंकू खुश झाली आणि म्हणाली, “अरे वा, मग मला भरपूर दाणे मिळू दे!” जादूचं पिल्लू म्हणालं, “झाले!” आणि धप — सगळीकडे दाण्यांचा पाऊस सुरू झाला. शेतातली सगळी जनावरे आली आणि टिंकू म्हणाली, “या रे, सगळ्यांनी खा! जादूने मिळालेलं सगळ्यांसाठी आहे!” संध्याकाळी जादू संपली, पण टिंकू आनंदात होती कारण तिने सगळ्यांबरोबर वाटून खाल्लं. दुसऱ्या दिवशी ती उठली तर जादूचं अंड गायब झालं होतं. पण तिच्या मनात एक नवीन गोष्ट आली, ती म्हणजे जादू खरी नसते, पण मित्रत्व हीच खरी जादू आहे. शिकवण: जादूपेक्षा चांगले.